भिवंडीतून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर तुम्ही आज जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे देखील अध्यक्ष आहेत. कशा प्रकारे रणनीती जी आहे ती भिवंडीमध्ये आखली जाते? दोन तिरंगी लढत जी आहे ती भिवंडीमध्ये पाहायला मिळणार आहे.
सर्वप्रथम तर महाविकास आघाडीच्या वतीने भिवंडीची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला मिळालेली आहे आणि म्हणून त्या माध्यमातून महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, सर्व प्रमुख नेते यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि आज या ठिकाणी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब यांच्या भेटीसाठी आमचे माजी आमदार आणि भिवंडी शहर जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे सन्माननीय रशीद ताहिर साहेब एक चर्चा करण्यासाठी निवडणुकीचं जो काय सभांचा विषय असेल, प्रचार दौरा असेल आणि एक प्रेस कॉन्फरन्स महाविकास आघाडीची, या सर्व विषयांवर चर्चा करण्यासाठी आम्ही आव्हाड साहेबांकडे आलो आहे.
गेल्या काही दिवसांपासून असं पाहिलं जातं की ज्यावेळेस बाळ्यामामांना तिकीट मिळालं त्याच्यानंतर तुमच्यावरती एक कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. त्या कारवाईंबद्दल काय सांगाल?
नाही, ज्या काही कारवाई झालेल्या आहेत या 100% चुकीच्या कारवाई आहेत. कारण माझ्याकडं हायकोर्टाचा स्टे असताना देखील ती कारवाई झालेली आहे. एक रस्ता देखील तोडला गेला, 2 गोडाऊनची सील केले गेले, एक 2-2 लाख फूटच्या गोडाऊनची सील केलेले आहेत आणि मी त्याच्या विरोधात हायकोर्टात गेलेलो आहे. या हप्त्यामध्ये 2 ते 3 दिवसात त्याच्याविषयीचा निर्णय येईल, माझा विश्वास आहे. कारण मी अगोदरच स्टे घेतलेला आहे, त्याच्यामुळे निर्णय माझ्या बाजूने लागेल अशा प्रकारचा माझा विश्वास आहे. आणि ही जी कारवाई झालेली त्या कारवाईचा मी या अगोदर देखील निषेध केला आहे आणि आता देखील निषेध करतो की चुकीची कारवाई.
पवार साहेबांच्या कानावर टाकले का? पवार साहेबांच्या कानावर टाकले का ह्या कारवाई संदर्भातली माहिती?
हो हो, साहेबांना कल्पना आहे, आव्हाड साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की अशा अशा आणि आजही कारवाया चालू आहेत. 3 दिवसापूर्वी देखील माझा एक रस्ता तोडला. खरं म्हटलं तर तिथं देखील CC आहे MMRDAची आणि त्या CCमध्ये ते रस्त्याचं नोंदसुद्धा आहे की बाबा हा रस्ता आहे म्हणून, तरीसुद्धा फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई केली. त्यांचं म्हणणं आमच्या अखत्यारीत येतं आणि अधिकारी बोलतात सुद्धा खाजगीमध्ये तशा प्रकारचा खूप दबाव आहे.
कारवाईच कारण त्यामागचं?
काय नाही, त्यांनी सांगितले फॉरेस्टमध्ये आहे. मग आम्ही TLRचं विचारलं, त्यांचं म्हणणं आम्ही गुगल सर्च केले.
या कारवाईचे एकमेव कारण बाळ्यामामा उमेदवार आहे आणि आपल्याला कुठेतरी फटका बसू शकतो याच्यासाठी घाबरलेला दुसरा जो उमेदवार आहे तो हे धंदे करतोय.
हां हां बस.
आता हायकोर्टाचा स्टे असताना अधिकारी लॉक कसे लावू शकतात? हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नाही हायकोर्टाचा. पण कायदा मानायचाच नाही, सुप्रीम कोर्ट नाही, हायकोर्ट नाही, हम करे सो कानून. ही सत्ताधाऱ्यांचा जो माज आहे ना, तो माज दिसतो इथे. आता MMRDAचा प्लॅन पास करून घेतला मामाने. जेव्हा प्लॅन पास करताना अप्रोच रोड दाखवावा लागतो, तो अप्रोच रोड दाखवला, MMRDAचा प्लॅन सँक्शन झाला, मग MMRDA कारवाई करते कशी? झोपले होते काय? असं घाबरून कोण निवडणुकीतनं माघार घेत नाही. उलट लोकांच्या मनात तुमच्याबद्दल चीड निर्माण होते की हा माणूस उमेदवारीला उभा राहिला आणि या सत्ताधाऱ्यांनी लगेच ॲक्शन घ्यायला सुरुवात केली. सगळीकडे हेच चालू आहे. कोणाला पोलिसांच्या नोटिसा येत आहेत, कोणाला तडीपारीच्या नोटिसा येत आहेत. काय प्रशासनाचा वापर आपल्या राजकीय स्वार्थासाठी करणं महाराष्ट्रात पहिल्यांदा अनुभवतोय आम्ही, पहिल्यांदा. कुठल्या मतदारसंघांमध्ये गुंडांचे फोन जात आहेत, कुठल्या मतदारसंघात गँगचा वापर होतोय. अरे काय लावलंय काय? आता बिहारवाले म्हणतील की बिहारचा महाराष्ट्र करू नका.
मात्र केंद्रीय पंचायत समिती त्यांना केंद्रीय मंत्रिपद दिलं होतं, त्यामुळे कुठेतरी आता भिवंडीमध्ये त्या पद्धतीचा झालंय का?
असं आहे की त्यांना कुठलं मंत्रिपद दिलं हे आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं. त्यांनी काम काय केलं? किती जमिनी लाटल्या, किती जमिनींचे पैसे चारपट करून घेतले, त्यांचे गोडाऊन कुठे कुठे उभे आहेत, किती गुरुचरण आहेत तिथे. अश्विनी जोशी या कलेक्टरनी पुनर्वलोकन अहवाल मागवला होता, काढला होता, तो रोखला का? त्यांची बदली किती रुपयात केली? याची उत्तरं मागणार ना आम्ही या लोकसभेत. आणि हे करणारं कोण आहे भिवंडीत हे वेगळं सांगायला नको ना. पूर्ण गोडाऊनचा नेता कोण आहे? सगळे गोडाऊन बांधणाऱ्यांचा नेता कोण आहे? आजही जा आत्ता.
देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे, काय फरक पडू शकतो?
सध्या तर बघा सध्या तर जोपर्यंत ते फॉर्म भरत नाही तोपर्यंत मी तरी मान्य करत नाही का ते उभे राहतील असं माझा विश्वास आहे. कारण आम्ही एक वेळा नव्हे 3 वेळा बोललेलो आहोत या विषयावर, अजूनही बोलणं चालू आहे. विश्वास आहे त्यांना समजवू, कारण शेवटी आम्ही सगळे एका मताचे एका प्रवाहाचे आहोत आणि एका विचारांच्या विरोधात लढतोय.
आणि म्हणून सगळ्यांना एकत्र होणे ही आमची सगळ्यांची गरज आहे. आणि म्हणून माझा विश्वास आहे की आम्ही एकत्र होऊ, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढू.
खासदार कशा प्रकारचे खास दिसून येतात?
भिवंडी लोकसभा ही काँग्रेसला मिळावी अजून देखील आग्रह हा काँग्रेसचा आहे.
खासदार कशा प्रकारे,
काँग्रेसचा अजूनही भिवंडी लोकसभा मिळावी हा आग्रह अजून देखील आहे.
नाही, आता असं आता माझ्या बाजूला रशीद ताई साहेब आहेत आमचे शहर जिल्हा अध्यक्ष.
हो, ते होते.
हां, असं ना, तो विषय संपलेला आहे. ज्यावेळेस महाविकास आघाडीची प्रेस कॉन्फरन्स झाली तेव्हा सगळे विषय क्लिअर झाल्यात की जो कॅन्डिडेट देईल महाविकास आघाडी, इंडिया आघाडी, तो विषय होईल.
खासदारामध्ये अशी काय गोष्टी खास आहेत त्याच्यामुळे तुम्हाला आता अनेक कारवाई करायला लागते तुमच्यासमोर?
नाही, खासदारामध्ये खास गुण बोलाल तर भ्रष्टाचार, टक्केवारी, एकही काम न करणे. तुम्ही सांगा ना, एक तरी बिल पास केलं का तुम्ही चेक करा. 10 वर्षात एकदा तरी संसदपटू व्हायला पाहिजे होतं संसद कधी काय झाले का काय? आणि म्हणून सांगतो काय, त्यांचं फक्त टक्केवारीवर लक्ष असेल. 2009, 2014, 2019 जर त्यांच्या इन्कमचं आलेख पहा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. आणि स्वतः मी जेव्हा आरोप केला की जिनके शीशे के घर होते हैं वो दूसरे के ऊपर पत्थर नहीं फेका करते, तर त्यावेळेस कपिल पाटलांनी काय बोललं माहिती आहे ना उत्तर देताना, माझा कुठला बिझनेस आहे? अरे मी पण तेच विचारतो, तुमचा कुठलाच बिझनेस नाही, मग तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून? आम्ही बिझनेस करतो, व्यवसाय करतो, तुम्ही काहीच नाही करत, मग तुमच्याकडे कुठून आला? ही टक्केवारी आहे. आज भिवंडीत एवढी वाईट परिस्थिती आहे, किती गुंड पोचले जातात, किती चोरीचे धंदे होतात, किती स्क्रॅपचे धंदे होतात, इव्हन ड्रग्स बिग्स हे बघा. आणि यांचा सगळ्यांचा बाप तुम्ही मीडियावाले शोधा शोधा. मी नुसतंच खोटा आरोप नाही करणार, शोधा का हे सगळं कोण करतंय. आणि उद्या आहे ना हे भिवंडी लोकसभा हे कुठल्या खाईत ढकलतील ना हे लोक, यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, पैशासाठी, टक्केवारीसाठी, हे आपण देखील आज सांगू शकत नाही. आणि म्हणून आजच सगळ्यांना, सर्वच मतदारांना मी सांगेन, तुम्ही जागे व्हा. आज आम्ही भिवंडीत आम्ही राहतो, परिस्थिती पाहतो. आज आमचे युवकांना रोजगार तर मिळाला नाही, पण ते युवक कसे नशेच्या आहारी जातील हे बघितलं जाते. हे तुम्ही माहिती घ्या, हे सगळं कोण करतंय, कोण करून, कोण घडवतंय, कोण करवतंय. मग खूप वाईट परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत हे जे काय चाललंय लोकसभा निवडणुकीत, मग चिडून जाऊन लोकांच्या द्वेषाला, लोकांचा द्वेष पाहिला आहे आणि म्हणून मग घाबरून जाऊन, चिडून जाऊन अशा प्रकारचे कृत्य हे कपिल पाटील करतात.
ठाकरे आणि पवार कधी येणार आहेत तुमच्या मतदारसंघात?
प्रचारासाठी लोकांची उत्सुकता
नाही, ते जेव्हा प्रचाराची एक तारीख ठरेल, साधारणतः 3 सभा असतील, एक भिवंडी शहरात असेल, एक कल्याण पश्चिमला असेल आणि एक शहापूरला असेल. 3 सभा असतील. आदरणीय पवारसाहेब देखील येतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब देखील असतील, सर्वच अबू आसमी आझमी साहेब असतील, कम्युनिस्टांचे आमचे नेते असतील, सर्व पक्षीय नेते तिथे उपस्थित असतील.
Okay, thank you. गोडाऊनचा नेता कोण आहे? सगळे गोडाऊन बांधणाऱ्यांचा नेता कोण आहे? आजही जा आत्ता सगळ्या खाडी लगत भरणी चालू आहे. कशासाठी चालू आहे? खाडीची रुंदी कमी केली जाते. कशासाठी केली जाते? आज नंतर 2 वर्षांनी दाखवायचं, ही भरणी झालेली आहे, इथे काय नाही, हे नाही, ते नाही. सरकारी यंत्रणा वापरायची, बांधला गोडाऊन, त्याचं भाडं करोडो रुपये. आम्ही बोंबलून सांगतोय, बघा इथे भरणी होते, बघा इथे भरणी होते. आणि भरणी कुठली होते? तर ठाणे महानगरपालिकेतला कचरा तिथे नेऊन टाकतायत. पोलिसांनी ना गाड्या जप्त केल्या, ना पोलिसांनी कारवाई केली, ना पोल्युशन कंट्रोल बोर्डनी कारवाई केली. आणि हा सगळा वास ठाणेकरांना सहन करावा लागतोय. पाप कोणाचं? गोडाऊन सम्राटाचं. हा गोडाऊन सम्राट राहतो कुठे? सध्या कुठे आहेत ते? केंद्रीय. मग प्रशासन काय त्यांच्या विरुद्ध हालचालच करत नाही. मग बाळ्यामामा उभा राहिला, मग त्या बाळ्यामामाला धक्का लाव पोकलेन. अशी निवडणूक नाही जिंकतायत. नाहीतर मग भारतातले सगळे डॉन जे आहेत तेच लोकसभेला खासदार झाले असते. चांगले चांगले शहाबुद्दीन सारखे डॉन पडलेत बिहारमध्ये.
पंचायत समितीचा असा फायदा देखील घेतला जातो की काय अशा बाळ्यामामा
नाही, पंचायत समितीने हा राजकीय दृष्टिकोन आहे ना द्वेषाचा आणि सुडाचा, हा लोकांना जास्त आवडत नाही. आणि ह्या देशाचा इतिहास आहे की द्वेष आणि सूड जेव्हा राजकारणात येतो आणि जेव्हा तो लोकांच्या मनाला पटेनासा होतो तेव्हा इंदिरा गांधीचा पुनरावृत्ती होणार. आणि ही निवडणूक ही आता बाळ्यामामा विरुद्ध कपिल पाटील अशी राहणार नाही, ही लोकांची निवडणूक होईल. लोकविरुद्ध प्रशासन व्यवस्था, लोकविरुद्ध सूड, लोकविरुद्ध द्वेष, जनता निवडणूक ताब्यात घेईल, ताब्यात. प्रचार करायलाच नको ना, पेपरात येणार बाळ्यामामाचं गोडाऊन पाडलं की लोकांना हळहळ वाटते की अरे झाला हा निवडणुकीला उभं राहिला आणि गोडाऊनच पाडलं.
हो हो बाला
ते बरोबर नाही. फोन येणं, या गुंडाची धमकी येणं, काय चालवलंय काय राजकारणामध्ये? राजकारण कुठल्या स्तरावर नेताय तुम्ही? अरे ज्या राज्यातनं सर्वात मोठे पार्लमेंटेरियन्स गेले, संसद तज्ज्ञ गेले, संसद रत्न गेले, त्या राज्यामध्ये हे
तुतारी वाजवून
बाला.
मधु दंडवते, मावळणकर, नाथपै, तुम्ही किती सांगा, किती नावं गेली या महाराष्ट्रातनं जे तिथे संसद रत्न म्हणून पुढे आले. मराठवाड्यातनं गेली, कोकणातनं गेली, पश्चिम महाराष्ट्रातनं गेली. हे असं सुडाचं राजकारण कधीच कोणी बघितलं नाही. सुनील दत्त, विचित्र काम सुरू आहे महाराष्ट्रात.
तुतारी आणि मशाल कशा प्रकारे लोकांमध्ये
मामा.
सगळं तुतारी, मशाल, हात सगळे एकत्र जातील.
पोहोचणार आहे?
समाजवादी पक्ष, त्याची काहीच चिंता करायला नको, कारण का लोकांची निवडणूक आहे. लोकविरुद्ध सूड आणि द्वेष आणि विरुद्ध लोकांमधली माया अशी लढाई आहे. प्यार की दुकान है,
मोहब्बत की दुकान.
मोहम्मद की दुकान इतनी इतनी बेचेगी वो कि नफरत खत्म कर देगी.
की बार बाळ्यामामा खासदार हा ट्रेंड सोशल मीडियावर सुरू झालेला आहे, कुठेतरी त्याचीच धास्ती घेतलेली आहे का, काय वाटतं?
आरती तर पहिलेच
हो नक्कीच ना, मी अगोदरच बोललो आहे की त्यांच्या पायाखालची वालू सरकलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे उद्योग करतात.
काय वाटतं, कुठेतरी जनता नाराज आहे का? केंद्रीय मंत्रिपद असून देखील व्यवस्थित कामं झाली नाहीत, जनता नाराज आहे भिवंडीमधली, काय वाटतं, काय होईल?
100% जनता नाराज आहे. कारण मी अगोदरही बोललो आहे की हे निष्क्रिय आणि निरुपयोगी अपयशी खासदार आहेत आणि म्हणून तर 100% जनता नाराज आहे ना. आज देखील आपण कुठलंही काम, मी तर नेहमी सांगतो की खासदारांनी सांगावं की बाबा ॲज अ खासदार म्हणून किती कामं केली दाखवा ना तुम्ही. आजही सांगतो ना, त्यांच्या घरासमोरचा रस्ता त्यांना झाला नाही एवढ्या वर्षात, किती ॲक्सिडेंट झाले त्यांच्या घरासमोर. भिवंडी ट्रॅफिक जसं काय शापच आहे भिवंडीला, आपण पाहत असतात. कुठल्या रेल्वेचं काम झालं, मुरबाड सांगितली, आज कल्याण रेल्वे स्थानकाची अवस्था पहा, भिवंडीच्या आमच्या पहा, बदलापूरची पहा, किती वाईट अवस्था आहे. आणि तेच तुम्ही नवी मुंबईला जा, तिकडची पहा किती चांगली परिस्थिती आहे. हॉस्पिटलची बघा, आमचे IGM hospital आहे, शहापूरचं हॉस्पिटल आहे, बघा तुम्ही काय परिस्थिती आहे. बदलापूरसारख्या ठिकाणी तर काहीच व्यवस्था नाही. पण एवढे वर्षात तुम्ही काय केलं? असा एक तरी कुठला प्रोजेक्ट आणला का भिवंडी लोकसभेत की ज्याच्याने रोजगार निर्माण होईल? एक तरी प्रोजेक्ट दाखवा मला.
सर, सांबरे सर तुमच्या समोर उभे आहेत, ते देखील एक चांगला नेता किंवा चांगले उमेदवार म्हणून बघितलं जात आहे. तुम्ही त्यांच्याकडे कसं बघता?
वंचितने देखील त्यांना पाठिंबा दिलेला आहे, काय फरक पडू शकतो?
नाही, सध्या तर बघा सध्या तर जोपर्यंत ते फॉर्म भरत नाही तोपर्यंत मी तरी मान्य करत नाही का ते उभे राहतील असं.